राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा SB news channel.
Borgaon इथल्या भाविकांचं आराध्य दैवत, श्रद्धास्थान, सीमा भागातील एक जागृत देवस्थान म्हणून नावारूपाला आलेले बोरगाव तालुका निपाणी इथले ज्योतिर्लिंग देवाची भव्य आणि दिव्य अशी यात्रा, महाप्रसाद भंडारखानाचा कार्यक्रम येत्या रविवारी 19 मे 2024 रोजी बोरगाव इथं संपन्न होणार असल्याची माहिती यात्रा कमिटी यांनी दिली आहे. गेल्या 69 वर्षांपासून कैलासवासी परमपूज्य शांत महाराज यांनी कर्नाटक, महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंग भक्तांना बोरगावची ओळख आणि देवाची महिमा यात्रेच्या माध्यमातून करून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. श्रद्धा, प्रामाणिकपणा आणि जागृतपणा ही बोरगाव इथल्या ज्योतिर्लिंग देवाची खास महिमा आहे आणि हे जपण्याचं कार्य आज शांतानंद प्रसाद महाराज करत आहेत. शनिवारी 18 मे रोजी यात्रेला सुरुवात होत असून या दिवशी सकाळी ज्योतिर्लिंग मंदिरातील ज्योतिर्लिंग देवास आणि श्री यमाई देवीस, काळभैरवनाथ, श्री पशुपतीनाथासह मंदिरातील 12 ज्योतिर्लिंग आणि परमपूज्य शांत महाराजांची मूर्ती आणि समाधीस भक्तगणाकडून महाअभिषेक करण्यात येणार आहे. संध्याकाळी 5 वाजता ज्योतिर्लिंग देवाची परमपूज्य शांत महाराजांच्या पालखीसाठी बैठक होणार आहे. रविवारी 19 मे रोजी यात्रेचा मुख्य दिवस असून या दिवशी सकाळी शांतानंद प्रसाद महाराज यांच्या उपस्थितीत ज्योतिर्लिंग देवाची परमपूज्य शांत महाराजांच्या पालखी आणि रथयात्रेला सुरुवात होईल. यावेळी बोरगाव इथल्या मान्यवर गजानन महाराज गुरुजी, शिवप्रतिष्ठान इचलकरंजी, हरिभक्त पंत श्री संतोष कोळी उर्फ बाळ महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत पालखी आणि रथयात्रेला सुरुवात होईल. या रथयात्रेत बोरगावसह कर्नाटक, महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंग भक्तमंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहणार आहेत. या मिरवणुकीमध्ये 2 महान हाती, 12 घोडे, 2 ब्रास बँड कंपनी, भजनी मंडळ यांच्यासह सीमा भागातील हजारो संख्येनं भक्तमंडळींचा सहभाग लाभणार आहे. सर्व भक्तांसाठी 19 मे रोजी सकाळी 11 ते रात्री 8 वाजेपर्यंत महाप्रसादाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी यात्रा कमिटीचे मुख्य व्यवस्थापक श्री राजूदादा उरुणकर, बाळासाहेब उरुणकर, राजू नरवाडे, सुभाष नरवाडे यांच्यासह गावातील युवक मंडळांचं मोलाचं सहकार्य लाभणार असून यात्रेसाठी भक्तांनी सहकार्य करावं असं आवाहन श्री ज्योतिर्लिंग यात्रा कमिटीकडून करण्यात येत आहे. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.